नमस्कार मुलांनो, तुम्ही ओळखलं असेलच मला. हो, अगदी बरोबर. मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिबा फुले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. वरील ओळीतून विद्येचे अर्थात शिक्षणाचे महत्त्व पटवून देणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्वतः मला शिकवले. मीही जिद्दीने अनेक अडचणींना तोंड देत शिकले. आज माझा जन्मदिवस सर्वत्र बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. पण आजच्या बालिका खरंच सुरक्षित आहेत का? शिक्षित आहेत का? हा प्रश्न सतत मनाला भेडसावत राहतो. आज सर्व सोयीसुविधा उपलब्ध असूनही काही मुले शिक्षण प्रवाहापासून दूर आहेत. आजकाल लहान मुली, महिलांवर होणारे अन्याय पाहून मन खूप दुःखी होते. शिक्षण सर्वजण घेत आहेत, पण ते घेतल्याने वृत्ती, निस्वार्थ भावना, स्त्रीविषयी आदर आपल्यामध्ये असायला हवा तो दिसतच नाही. केवळ शिक्षित होताना सद्गुणी, सद्विचारी व्हा. मुलांनो, खूप शिका, मोठे व्हा, देशाचे सुजन नागरिक बना. महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महर्षी कर्वे, महात्मा गांधी या अनेक महापुरुषांचं केवळ कौतुक न करावं, त्यांचे विचार रुजवा. स्वतःबरोबरच इतरांचाही विचार करा. खूप शिका, खूप मोठे व्हा. धन्यवाद.